कर्म, भक्ती आणि ज्ञान हे तीन मार्ग महाराष्ट्रात सगळ्या संतांनी सांगितलेले आहेत. ज्ञानेश्वर महाराजांच्यापासून अगदी अलीकडच्या गोंदवलेकर महाराजांच्यापर्यंत सगळ्या सत्पुरुषांनी या तीन मार्गांचा समन्वय आपल्या जीवनात सांगितलेला आहे. दोन निष्ठा भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलेल्या आहेत. तिसऱ्या अध्यायात त्याचा उल्लेख आहे. लोकेस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ, ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनाम. एक सांख्यांची निष्ठा आणि दुसरी कर्मयोगाची निष्ठा. आपण जो नामस्मरण भक्तीचा विचार केला ती कर्माची निष्ठा आहे, भक्तीचा मार्ग आहे. आणि काल जो अजपा जपाचा विचार पाहिला ती ज्ञाननिष्ठा आहे. दोन जप आहेत, एक नामजप आणि दुसरा अजपाजप. जे भक्तिमार्गी आहेत त्यांच्यासाठी नामजप, जे ज्ञानमार्गी आहेत त्यांच्यासाठी अजपाजप. आणि दोन्हीमध्ये नाम घेणारा आणि अजपा ऐकणारा हे विसर्जित होतात. गोंदवलेकर महाराजांनी म्हटलेलं आहे, नाम आणि नामी यांचा अभेद. आणि अजपामध्ये समर्थांनी सांगितलंय, ते शब्द सांडूनी बैसाला तो मौनी म्हणावा भला, योगाभ्यासाचा गलबला या कारणे. मनाचा स्वभाव असा आहे की मन विविधतेशिवाय जिवंत राहू शकत नाही. मनाला विविधता पाहिजे. विविधता हे इंधन आहे, तेल आहे आणि मन ही ज्योत आहे, त्या तेलावरती जळती आहे. एकच विषय असला की मन विसर्जित होतं. मनाची व्याख्याच आहे संकल्प विकल्पात्मक मनः. मन द्वंद्वाच्या साहाय्याने जगतं, मन द्वैताच्या साहाय्याने जगतं. जेव्हा नामजप करणारा साधक फक्त नामाचा आलंबन घेतो तेव्हा असा एक क्षण येतो की मन विसर्जित होऊन जातं. सज्जनगडावर श्रीधर स्वामी होते. श्रीधर स्वामींना एकाने विचारलं की तुमचा तेरा कोटी जप पूर्ण झालाय का? त्या श्रीधर स्वामींनी उत्तर दिलं, दोन लाख तरी झालं असेल की नाही शंका आहे म्हटले. तर त्या साधकाला आश्चर्य वाटलं की एवढे मोठे अधिकारी सत्पुरुष सारख्या नामामध्ये असतात. मग त्यांनी स्वामींना विचारलं, त्या स्वामींनी सांगितलं, नामाला बसल्यानंतर केव्हा नाम नाहीसं होतं आणि केव्हा मी त्यात विलीन होतो तेच मला कळत नाही म्हटले.
त्यामुळे श्रीराम जयराम जय जयराम म्हणता म्हणता ते स्वतःच केव्हा राममय होतात हे त्यांचं त्यांनाच कळत नाही. म्हणून सतत नामाचं आलंबन ठेवलं की नाम आणि नामी यांच्यात अभेद होतो. त्याला दिगंबरदास महाराजांनी नामसाधनेतला सोहम भाव म्हटलेला आहे. नामसाधनेतला अजपा भाव, की नाम घेत होता आणि नाम घेता घेता नाम घेणाराच ज्याचं नाम घेतो आहे ते झाला, म्हणजे सहा अहम. ज्या रामाचा जप मी करतो आहे तो राम मीच आहे, ज्या कृष्णाचा जप मी करतो आहे तो कृष्ण मीच आहे, ज्या शंकराचा जप मी करतो आहे तो शंकर मीच आहे. तत्वमसी अहम ब्रह्मास्मी. म्हणजे नामसाधक जेव्हा नाम घेताना त्यामध्ये पूर्ण लय पावतो आणि फक्त नाम शिल्लक राहतं, तेव्हा नाम घेणारा जो आहे तो त्या नामामध्ये विलीन होतो, लय पावतो. त्यालाच गोंदवलेकर महाराजांनी नाम आणि नामी यांच्यातला अभेद म्हटलेला आहे. हीच गोष्ट सोहमनी साधते, फक्त आलंबन निराळे आहेत. नामजपामध्ये नामाचं आलंबन आहे आणि सोहममध्ये सोहमचं आलंबन आहे, अजपामध्ये सोहमचं आलंबन आहे. मनाला सतत सहा अहम सहा अहम सहा अहम सहा अहम हे आवर्तन दिलं. जसं श्रीराम जय राम जय जय राम हे एक आवर्तन आहे, तसं सहा अहम हे आवर्तन आहे. सतत सहा अहम म्हणता म्हणता अहम गेले सहा ठेले, म्हणजे ब्रह्म ठेले. अहम गेलं आणि ब्रह्म शिल्लक राहिलं. कोण म्हणणार सहा अहम? सहा अहम म्हणणारा जो अहम आहे तो सहामध्ये विलीन झाला. त्याला समर्थ म्हणतात ते शब्द सांडूनी बैसाला तो मौनी म्हणावा भला, योगाभ्यासाचा गलबला. या कारणे जोपर्यंत मी सो अहम सोहम म्हणतो आहे, सहा अहम म्हणतो आहे आणि मला सहा अहमची जाणीव आहे, तोपर्यंत समर्थांच्या मध्ये अज्ञानच आहे. येथे जाणीव हेची अज्ञान म्हटलेले आहे. समर्थ म्हणतात जाणीव म्हणजे अज्ञान, पूर्ण ज्ञान नाही. जाणीवातीत अवस्था म्हणजे शुद्ध ज्ञान. मग सहा अहमची जाणीव सुद्धा लयाला पावते आणि फक्त ब्रह्म शिल्लक राहतं. मी ब्रह्म आहे असं म्हणणारा मी शिल्लकच राहत नाही. राम आणि दास दोघे पहुडले रामी, हेही बोलावया दुजा नुरेच ते धामी. कोण म्हणणार असं? जसं मी काल सांग परवा सांगितलं की काय गाढ झोपला वाटतं, तुम्ही काय म्हणणार? गाढ झोपलो आहे हे सांगायला कोण शिल्लक राहिला?
तसं नामसाधनेमध्ये नामात मनाचा लय होतो आणि सोहम साधनेमध्ये सहामध्ये मनाचा लय होतो. ज्याला सोहम साधना करायची आहे त्याने शंकराचार्यांच्या वाङ्मयाचा अभ्यास करणं आवश्यक आहे. त्याने भगवद्गीतेचा दुसरा अध्याय समजून घेणं आवश्यक आहे. त्याने माया सगळ्या उपनिषदांचं चिंतन करणं आवश्यक आहे. म्हणजे ब्रह्माचं स्वरूप कसं आहे हे त्या उपनिषदाच्या अध्ययनाने लक्षात येईल. आणि एकदा ब्रह्माची धारणा मनात ठाम झाली की सोहम बोधामध्ये राहणं सोपं जाईल. कारण ह्या ब्रह्माचं जे वर्णन मी वाचतो आहे ते ब्रह्म मी आहे. सहा कळल्याशिवाय अहम सहामध्ये विलीन होणार नाही. म्हणून सहाचं स्वरूप समजावून घ्यावं लागेल. म्हणून सोहम साधकाला अद्वैत ग्रंथांचं वाचन अत्यंत आवश्यक आहे. बहुत प्रकारे पाहता ग्रंथ नाही अद्वैता परता असं समर्थांनी म्हणते ते तेवढ्यासाठी. जिला ज्ञानमार्गाची साधना करायची आहे त्यांनी अद्वैतबोध प्राप्त करून घेण्यासाठी जे ब्रह्म मी आहे असं मी म्हणतो ते ब्रह्म कसं आहे हे कळलं पाहिजे ना. नुसतं भाबडेपणाने मी ब्रह्म आहे मी ब्रह्म आहे असं म्हणून चालणार नाही. जितका काही भोळा भाव तितका अज्ञानाचा स्वभाव, अज्ञाने तरी देवादिदेव पाविजेत नाही. परखड आणि स्पष्ट मत आहे समर्थांची. मग सोहम म्हणत असताना त्या सहाचं स्वरूप कसं व्यापक आहे, ब्रह्म कसं निर निर्गुण आहे म्हणजे काय, निराकार आहे म्हणजे काय, निरावलंब आहे म्हणजे काय, अलिप्त आहे म्हणजे काय, निर्विकार आहे म्हणजे काय. मग मी ब्रह्म आहे म्हणजे मी कसा निर्विकार आहे, मी कसा अलिप्त आहे, मी कसा निर्गुण आहे, मी कसा निर्लेप आहे, या सगळ्या गोष्टीचा मनातल्या मनात चिंतनाद्वारे अभ्यास करणं आणि अभ्यास करता करता आपण तसं होणं. कारण जया पुरुषासी जे ध्यान तयासी त्याची प्राप्त. सतत ब्रह्माचं चिंतन केलं ब्रह्ममय झाला, सतत रामाचं चिंतन केलं तर राममय झाला. म्हणजे देव पहाया गेलो तो देवची होनी ठेलो, ब्रह्म पहाया गेलो तो ब्रह्मची होनी ठेलो. त्याला समर्थ म्हणतात पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. तो ब्रह्म म्हणजेच आपण आहे, ते राम म्हणजेच आपण आहे आणि राम म्हणजेच ब्रह्म आहे. A is equal to B, B is equal to C, so A is equal to C. ते रामच ब्रह्म आहे. जो सुगुणाची धारणा करत असतो त्याच्या दृष्टीने राम हे ब्रह्म आहे. जो ठाकूरांची भक्ती करेल त्याच्या दृष्टीने ठाकूर हे ब्रह्म आहे. जो कृष्णाची उपासना करेल गोपींच्या दृष्टीने कृष्ण हे ब्रह्म आहे. जो नामसाधक आहे त्याच्या दृष्टीने नाम हे ब्रह्म आहे. गोंदवलेकर महाराजांनी नामसाधनेचं रहस्य सांगताना म्हटलेलं आहे की जे नाम मी घेतो आहे ते नामच ब्रह्म आहे आणि पृथ्वीची उत्पत्ती स्थिती लय त्या नामाच्या अधिष्ठानावरती आहे, अशी जिची श्रद्धा आहे तो नामसाधक खरा. मग माझा मंत्र जर श्रीराम जयराम जय जयराम असेल, माझा मंत्र जर ओम नमः शिवाय असेल म्हणजे सद्गुरूंनी दिलेला ओम रामकृष्णाय नमः असेल, गंग गणपतये नमः असेल, गणगण गणात बोते असेल, सद्गुरूंनी दिलेल्या ज्या मंत्राचा मी जप करतो आहे तो मंत्र हेच ब्रह्म आहे आणि त्याच्या अधिष्ठानावरती या पृथ्वीची उत्पत्ती, स्थिती आणि लय चाललेला आहे, ही धारणा असली पाहिजे. म्हणून गोंदवलेकर महाराजांनी म्हटलेलं आहे, मला नामाशिवाय काहीही कळत नाही, हे ज्याला कळलं त्याला सगळं कळलं. तीच धारणा अजपाच्या बाबतीत सोहमबद्दल साधकाची असली पाहिजे. मग सतत त्यांनी त्या बोधामध्ये आणि भावामध्ये असलं पाहिजे. फरक एवढाच आहे, नामजपाचा प्रारंभ जो आहे तो वैखरीने आहे. वाणीनं नामाचा उच्चार सुरू होतो, हळूहळू तो जप श्वासामध्ये भिनायला लागतो. वैखरीपेक्षा श्वास आणखी सूक्ष्म आहे. वैखरी स्थूल आहे, श्वास सूक्ष्म आहे. भक्तियोगाची यात्रा जी आहे, नामसाधकाची यात्रा जी आहे, ती वैखरीला सुरू झाली, कंठात मध्यमेपाशी आली, त्याला आणखी सूक्ष्मता प्राप्त झाली आणि ती हृदयामध्ये म्हणजे पश्यंतीत उतरली. मग जप पश्यंतीत सुरू झाला. पश्यंतीमध्ये मन हे त्याचं स्थान आहे. कंठापेक्षा श्वासापेक्षा मन अधिक सूक्ष्म आहे. श्वास फील तरी होतो, मन तेवढं सुद्धा फील होत नाही. श्वास पकडता तरी येईल, कंट्रोल तरी करता येईल, मन आणखी कठीण आहे कंट्रोल करणं. पारियाचा रवा घेता भूमीवरी, पारा पकडता येणार नाही, तसं मन आहे. मग जप मनामध्ये विलीन झाला की आणखी सूक्ष्मता आली. हा जप परेमध्ये विलीन होतो. परावाणीत जप सुरू झाला की त्यालाच परांजपे म्हणतात. तिथं कोणी असतील तर त्यांनी परावाणीचा जप करायसाठी उद्यापासून वैखरी तरी सुरू करायला हरकत नाही. परावाणीत जप जा गेला की जिथं नाभी आहे, जिथं विकार आहे, जिथं वासना आहे आणि जिथं कुंडलिनी शक्ती आहे तिथं बरोबर जप पोहोचला. परावाणीमध्ये जप पोहोचला. आणि मग परे होनी परते घर तिथे राहू निरंतर, परावाचे होनी अर्ते आणि पश्यंती खालुते स्वराचे जन्मस्थान ते तेथेचे असे, या ओवीने अजपाची सुरुवात झालेली आहे. अजपाचा प्रारंभ परावाणी आहे. म्हणून ज्ञानमार्गाला विहंगम मार्ग म्हटलेला आहे आणि भक्ती मार्गाला पिपीलिका म्हटलेलं आहे. पिपीलिका मार्गामध्ये ती मुंगी जी आहे ती वैखरीला प्रारंभ करते, मग मध्यमेत येते, मग पश्यंतीत जाते आणि मग शेवटी परेला पोहोचते. झाडावरलं फळ जे आहे हे मुंगीला एकदम पकडता येत नाही, ती जमिनीवरनं हळूहळू हळू खोडापाशी येते, खोडावरनं चढत चढत फांदीपाशी येते आणि फांदीवरनं सरळ त्या फळापाशी जाते आणि मग तिथं पोहोचते. पक्षी जो आहे तो डायरेक्ट उडी मारतो.
डायरेक्ट चोचेनं त्या फळावरती अटॅक करतो, आघात करतो. म्हणून पक्षाचा मार्ग जो आहे तो विहंगम मार्ग आहे, मुंगीचा मार्ग जो आहे पिपिलिका मार्ग आहे, हळूहळू आहे. भक्ताचा प्रारंभ वैखरीने होतो आणि भक्त थांबतो ते परावाणीपाशी, आणि जो अजपाचा साधक आहे त्याचा प्रारंभच परावाणीने होतो आणि त्याचा शेवट ते शब्द सांडूनी बैसाला तो मौनी म्हणावा भला. अजपाचा साधक सोहम टाकून देतो आणि नामसाधक नामाच्या पलीकडे जातो. नाम घेणारा वेगळा शिल्लक राहत नाही, तो त्या नामाच्या लयीमध्ये विलीन होऊन जातो. मग फक्त नाम शिल्लक राहतं, नाम घेणारा शिल्लक राहत नाही. सहा शिल्लक राहतं, अहम शिल्लक राहत नाही. दोन्हींचा परिणाम एकच आहे आणि दोन्हींचा परिणाम आहे अहमचं विसर्जन. सगळी आध्यात्मिक साधना जी आहे ती अहमच्या विसर्जनासाठी आहे. मग तुम्ही नामाच्या द्वारे जा किंवा अजपाच्या द्वारे जा, तुमचं पोचण्याचं ठिकाण जे आहे ते एकच आहे.